आम्ही आता पुढच्या महिन्यामध्ये बाबासाहेबांचं जे मूळ गाव आहे आंबवडे, त्या तालुक्यामध्ये मागच्या वर्षापर्यंत न्यायालय नव्हतं. मागच्या वर्षी ज्यावेळेला देवेंद्रजी आणि मी आम्ही जाऊन त्या न्यायालयाचं उद्घाटन केलं आणि इमारतीचं भूमिपूजन केलं आणि त्याच वेळेला आम्ही दोघांनी जाहीर केलं होतं की या नवीन इमारतीच्या उद्घाटनाला आम्ही दोघेही जण येऊ. त्यावेळेला देवेंद्रजी वेगळ्या कॅपॅसिटीत होते मागच्या वर्षी, आज वेगळ्या कॅपॅसिटीत आहेत. आणि मला आनंद आहे की या दोन एक महिन्याच्या कालखंडामध्ये मंडणगडच्या इमारतीचं आणि तिथेही बाबासाहेबांचा असाच पुतळा उभा होत आहे, बाबासाहेबांच्या जीवनावरती आधारित मुरल्स तिथे तयार होत आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ तालुक्यामध्ये हे करण्याची आम्हाला सर्वांना संधी मिळते आहे, त्याचाही मला अतिशय आनंद आहे आणि अभिमान आहे.